ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. लोकसभेचे निकाल लागल्यावर अवघ्या काही दिवसांमध्ये युतीमध्ये वादाची ठिणगी पडली आहे. vidhan sabha निवडणुकीत सेना आणि भाजप प्रत्येकी एकशे पस्तीस जागा लढवतील हे चंद्रकांत पाटलांचं विधान शिवसेनेच्या पचनी पडलेलं नाहीये. नेमकं काय घडतं युतीमध्ये जाणून घेऊयात.
शिवसेना भाजपच्या नव्यानं झालेल्या युतीचा हनीमून पिरियड संपताच दोघांमध्ये पुन्हा एकदा वादाची ठिणगी पडली आहे. त्यासाठी निमित्त ठरलंय विधानसभेच्या जागा वाटपासंदर्भात भाजपचे नेते चंद्रकांत पाटील यांनी जाहीर केलेला युतीचा फॉर्म्युला. युतीची घोषणा करताना भाजपनं दिलेला शब्द फिरवल्यानं शिवसेना नाराज असल्याचं कळतंय. त्यामुळे शिवसेना भाजपमध्ये नव्यानं तणाव निर्माण झालाय.
एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा ज्या आहेत त्यातल्या साधारणतः अठरा जागा घटक पक्षांसाठी बाजूला काढल्यानंतर दोनशे सत्तर जागा निम्म्या शिवसेना निम्म्या bjp लढवणार, एकशे पस्तीस एकशे पस्तीस आहे.
चंद्रकांत पाटील यांनी सांगितलेल्या फॉर्म्युलानुसार भाजपला अच्छे दिन तर शिवसेनेचं नुकसान होणार हे उघड आहे. ते कसं ते पाहूया. चंद्रकांत पाटील यांच्या फॉर्म्युलानुसार एकशे पस्तीस भाजप, एकशे पस्तीस शिवसेना असं जागा वाटप होईल. त्यात भाजप एकशे पस्तीस आणि मित्रपक्षांना अठरा जागा देण्याचा प्रस्ताव आहे. शिवाय मित्रपक्षांना भाजप कमळ चिन्हावर निवडणूक लढवण्याचा आग्रह धरत आहे. म्हणजेच भाजपच्या वाट्याला एकशे त्रेपन्न जागा येतात.
नाही, आमची तर इच्छा आहेच. आमचं म्हणणं आहे, मागच्या वेळेला आमचं म्हणणं होतं की आपण घटक पक्ष आमचे आहात, मित्रपक्ष आमचे आहात, सहकारी आहात, आमच्या चिन्हावर निवडणूक लढवली तर निश्चित यश यशाची खात्री शंभर टक्के आहे. कमळाचं फूल घेतलं की यशाची खात्री शंभर टक्के आहे. त्यामुळे आमचा आग्रह असतो की तुम्ही आमच्या चिन्हावर लढतो, ठीक आहे.
आता हे कोणीतरी बातमी दिलेली असेल, परंतु मी आपल्याला नम्रपणे सांगतो की आम्ही एन डी एमध्ये घटक दल पक्ष आहे, राष्ट्रीय समाज पक्ष असेल, आर पी I असेल, राष्ट्रीय समाज पक्ष राष्ट्रीय समाज पक्षाच्या चिन्हावर लढेल, एवढंच मी आपल्याला नम्रपणे सांगतो.
भाजपच्या या बदललेल्या भूमिकेमुळे नाराज झालेली शिवसेना या संदर्भात भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांच्याकडे आपलं गाऱ्हाणं मांडून लोकसभा निवडणुकीपूर्वी युतीत झालेल्या कराराची आठवण करून देणार असल्याचं कळतंय. उद्धव ठाकरेंना छोटा भाऊ म्हणत नरेंद्र मोदींनी टाळ्या मिळवल्या, पण राजकीय दृष्ट्याही महाराष्ट्रात शिवसेनेला छोट्या भावाची भूमिका देण्याचा भाजपचा मनसुबा दिसतोय. अशावेळी पुन्हा मोदी लाटेवर स्वार झालेल्या भाजपकडून फिफ्टी फिफ्टीचा फॉर्म्युला प्रत्यक्षात उतरवून युतीतला हा गोडवा कायम ठेवण्यात शिवसेनेला यश येतं का हे पाहणं महत्त्वाचं आहे. Uday Jadhav, news eighteen Lokmat, Mumbai.
तर या नाराजीबाबत आदित्य ठाकरेंनी कशी सारवासारव केली तीही ऐकूयात.
त्याचबरोबर एक शिव शिवसेना शिवसेना भाजपच्या
मला वाटतं कुठेही कुठेही हवा प्रदूषित नाही आहे.
शिवसेना शिवसेना जागा वाटपासंदर्भात
हे तुमचं, मला वाटतं हे ज्यांनी कोणी बातमी पसरवलेली आहे त्यांचा त्यांचे विचार असतील. शिवसेना भाजपमध्ये असं काही नाही.